नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुनने आता सायलीला बोलण्यासाठी बाजूला बोलवलेलं असतं आणि आता अर्जुन सायलीला विचारत असतो की तुम्ही तर कॅफेमध्ये जायचं ठरवलं होतं ना, आणि मम्माने तर इथं पूर्ण दिवसाचं प्लॅन केलं आहे, त्याचं काय करायचं? आता सायलीलासुद्धा त्याचा प्रश्न पडलेला असतो की नेमकं करायचं तरी काय. आता सायली विचार करतच असते तर अर्जुन आता स्वतःशीच म्हणतो की प्लीज घरच्यांसाठी तुम्ही आपलं जाणं कॅन्सल करू नका. आणि आता सायलीच्या मनामध्ये सुद्धा तीच भीती असते आणि सायलीसुद्धा आता स्वतःशीच म्हणत असते, जर हे मला म्हणाले की आजच्या ऐवजी उद्या जाऊ तर त्याचं काय करायचं, मला तर काही जरी झालं तरीसुद्धा यांच्याशी आजच बोलायचं आहे. पण मग आता त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्याही मनामध्ये तीच भीती असते आणि त्यांच्या दोघांनाही आजच्या आजच बोलायचं असतं. तर मग आता अर्जुन सायलीला म्हणतो, पण मात्र तुम्ही आधीपासूनच ठरवलं होतं ना कॅफेमध्ये जायचं, मग आपण काही जरी झालं तरीसुद्धा आजच जायचं, तुम्हाला चालेल ना? अर्जुन अगदी सायलीच्या अगदी मनाप्रमाणे बोललेला असतो, त्याच्यामुळे सायलीसुद्धा खुश होते आणि अर्जुनला म्हणते हो आपण आजच जाऊयात. पण मात्र तेवढ्यात सायलीचं लक्ष मागे घराकडे म्हणजेच की त्यांच्या कुटुंबातील लोकांकडे जातं आणि सायली लगेच शांत होते. आणि अर्जुन आता शांतपणे अर्जुनला म्हणते, आईंना आता हे न दुखवता कसं सांगायचं? तर मग अर्जुनच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि अर्जुन सायलीला म्हणतो, मी आता मम्माला सांगेल की आपल्या दोघांना एक अर्जंट काम आहे आणि त्याच्यामुळे आपल्या दोघांना अर्जंट बाहेर जावं लागेल आणि मग आपण दोघेही बाहेर निघून जाऊ. तर मग आता अर्जुनची ही सगळी आयडिया सायलीला सुद्धा पटते. पण मात्र सायलीचं असं सुद्धा म्हणणं असतं की खोटं नको बोलायला, आपण सगळ्यांना खरं काय ते सांगून जाऊ, घरच्यांनी ऐकलं तर ऐकलं नाहीतर नाही ऐकलं. अर्जुनचं म्हणणं असतं जर घरच्यांनी नाही ऐकलं आणि मम्माने आपल्याला इन्स्टन्स केलं की घरचा प्लॅन पाळावाच लागेल म्हणजे पाळावाच लागेल तर काय करायचं? आणि मग सायलीसुद्धा शांतपणे म्हणते की मग नाही जायचं. सायली आणि अर्जुन दोघेही आता अपसेटच असतात. मग त्याच्यानंतर घरातल्यांची जेवणं झाल्यानंतर सगळे आता शांतपणे बसलेले असताना सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही कल्पनाशी बोलायचं असतं. त्याच्यामुळे ते दोघेही आता कल्पनाशी बोलायला ते दोघेही कल्पनाशी बोलण्यासाठी एक चांगली वेळ आणि चांगली संधी शोधत असतात. कल्पना आता घरातल्या सगळ्यांना म्हणत असते की कधी नव्हे मला आणि विमलला घरातला सगळा स्वयंपाक करायला मिळाला आहे, म्हणून आम्ही दोघींनी दोन पदार्थ जरा जास्तच बनवलेत. त्याच्यानंतर रविराजसुद्धा आता कल्पनाचं कौतुक करत म्हणत असतो, वहिनी तुमच्या हातचं जेवण म्हणजे ना अगदी कमाल आहे आणि त्याच्यामध्ये आईस्क्रीम आणि गुलाबजाम याचं कॉम्बिनेशन ना तर फंटॅस्टिक. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली दोघी आता एकमेकांना म्हणत असतात की तुम्ही बोला तुम्ही बोला, पण मात्र दोघांनाही बोलायचं असतं. सगळ्यांची जेवण झाल्यानंतर सगळ्यांच्या वाट्या इकडे तिकडे पसरलेल्या असतात. मग त्याच्यानंतर प्रिया आता म्हणते की हे सगळं मी आवरते, पण मात्र आता विमल म्हणते नाही नको, तुम्ही या घरच्या पाहुण्या आहे ना त्याच्यामुळे तुम्ही नका करू, मी करते. तर मग प्रियासुद्धा आता विमलला म्हणते राहिलं तर राहिलं.
पूर्णाजीच्या हातामध्ये जी वाटी असते आता सायली ती वाटी घेऊ लागते. पण पूर्णाजी तिला म्हणते, काय गं काय चाललंय, वाढदिवस आहे ना आज तुझा. मग अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे मी घेतो. पण मात्र पूर्णाजी म्हणते, नाही आज तुझासुद्धा वाढदिवस आहे. आणि मग हे ऐकल्यानंतर तर सगळेच घरातले हसायला लागतात. कल्पना पूर्णाजीच्या व सगळ्यांच्या वाट्या उचलते. मग त्याच्यानंतर अर्जुन आता कल्पनाशी बोलायला लागतो आणि तिला म्हणतो की मम्मा ऐक ना, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे दाराशी कुसुमताई येते आणि कुसुमताईला जरा येण्यासाठी उशीरच झालेला असतो. त्याच्यामुळे सायली आता कुसुमताईकडे येते आणि तिला म्हणत असते, काय गं कुसुमताई, वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा उशिरा आलीस ना. पण मात्र कुसुमताईचं उत्तर असतं, अगं पावभाजीची खूप मोठी ऑर्डर होती म्हणूनच तर मी काल गेले ना, ऑर्डर पूर्ण केली आणि लगेच तिकडे आले. मग आता प्रताप लगेच म्हणतो, तुम्ही ना अगदी वेळेवरती आलात, हे बघा जेवणं झाली आहेत, डेझलसुद्धा झालंय, आता पुढचा कार्यक्रम. तर अजून पुढचा कार्यक्रम म्हटल्यानंतर आता अर्जुन लगेच शांत होतो, सायलीकडे आश्चर्याने बघायला लागतो आणि अर्जुन म्हणतो, अरे वा, म्हणजे अजून पुढे कार्यक्रम आहेच का. आणि मग त्याच्यानंतर पूर्णाजी म्हणते की सगळ्यांनी जागा पकडा बरं. आणि मग सगळेच लगेच आता जागेवरती जाऊन बसतात. मग आता त्याच्यानंतर त्यांचं दुसरं सरप्राईज असतं, म्हणजेच की आता सगळे बसल्यानंतर चैतन्य आता रिमोट दाबतो आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली यांचे दोघांचे एक एक फोटो आता स्क्रीनवरती दिसू लागतात. म्हणजेच की त्यांच्या दोघांच्या लग्नाचे फोटो, मग त्याच्यानंतर वटपौर्णिमेच्या वेळचे फोटो, सगळेच फोटो आता त्यांच्या दोघांचे असतात. ते फोटोज पाहता अर्जुन आणि सायली दोघे आता लाजत असतात आणि एकमेकांकडे बघत असतात. मग त्याच्यानंतर अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचे हनीमूनचे फोटोज तिथे दाखवले जातात. मग आता रविराज लगेच आता इकडे अर्जुनला म्हणतो, ज्युनियर हे फोटो तुझ्याच हनीमूनचे आहेत ना, मग आता चेहऱ्यावर तर इतका अफोर्डनेस कसा काय? याच्यावरती आता अर्जुन म्हणतो की अरे काहीही काय. पण मात्र आता अश्विन लगेच त्यांना चिडवत म्हणतो, हा ना फक्त अफोर्डनेस दाखवण्यापुरता असतो. हे दोघं एरवी एकमेकांकडे असे बघत असतात ना की त्यांची नजर एकमेकांवरनं हटतसुद्धा नाही. अस्मितासुद्धा म्हणत असते की नाहीतर काय, नुसतं प्रेमाचं प्रदर्शन सुरू असतं. अर्जुन सायलीसाठी गिफ्ट्स काय आणतो, बायको बायको म्हणून आरडाओरडा काय करत असतो. पूर्णाजी लगेच अस्मिताला शांत करत म्हणते, अगं मग करू दे ना, हेच वय असतं रोमॅन्स करण्याचं. तर मग सायली आणि अर्जुन दोघे आता एकमेकांकडे शांतपणे बघत असतात. आता मग त्याच्यानंतर आता मागच्या वाढदिवसाच्या दिवशीचे फोटो, असे सगळेच फोटो जे अश्विने आणि चैतन्यने मिळून काढलेले असते आणि ते सगळे फोटो आता सगळे बघत असतात आणि फोटो पाहता सगळेच खूप खुश असतात. ते सगळे फोटोज पाहता सायली खूप इमोशनल झालेली असते, कारण त्या त्यांच्या जुन्या आठवणी असतात आणि त्या आठवणी पाहता सायलीला खूप रडू येत असतं. मग त्याच्यानंतर सगळे फोटो बघून झाल्यानंतर सगळेच खूप खुश होतात. सायलीच्या डोळ्यातलं पाणी पाहता अर्जुन तिला खुणावत विचारतो की काय झालं, तर मग सायलीसुद्धा खुणावत सांगते की फोटो बघून रडायला आलं. पण मात्र त्यांच्या दोघांनाही बाहेर जायचं असतं, त्याच्यामुळे उशीर होत असतो. तर मग अर्जुन सायलीला लगेच खुणावत घड्याळ दाखवतो आणि तिला सांगतो, आता काय करणार आहे आपण. मग त्याच्यानंतर आता अर्जुन आता इकडे सगळ्यांच्या समोर येतो आणि मग त्याच्यानंतर आता सगळ्यांना सांगू लागतो, हे क्लिप्स आणि फोटोज एकत्र करण्यामध्ये खूप सारी मेहनत आहे, त्याच्यामुळे thank you all of you.
आणि मग त्याच्यानंतर कल्पना सायलीला आपल्या जवळ घेते आणि तिला विचारत असते, काय गं सायली, आवडलं का तुला सरप्राईज? याच्यावरती सायलीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आलेले असतात आणि सायली रडतच म्हणते, खूप आवडलं. मग आता कल्पना विचारते, अगं काय गं, काय झालं, रडतीयस का? आणि मग त्याच्यानंतर आता पूर्णाजीसुद्धा लगेच म्हणते, कल्पना बघ, हिच्या डोळ्यातले नळ सुरू झाले ना म्हणजेच हिचा नक्की होकार आहे. आता कल्पनासुद्धा सायलीला प्रेमाने शांत करत असते आणि सायलीचे ते आनंद अश्रू असतात. आता त्याच्यानंतर सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता मधुभाऊ व घरातले सगळेच खूप खुश असतात. आता त्याच्यानंतर अर्जुनला काहीही करून कल्पनाला त्यांचा प्लॅन काय आहे हे सांगायचं असतो. त्याच्यामुळे आता अर्जुन लगेच कल्पनाला म्हणतो, अगं मम्मा मला तुला काहीतरी सांगायचं होतं. अर्जुन अडखळत अडखळत कल्पनाला सांगू लागतो, अगं मम्मा मी आणि सायलीने संध्याकाळसाठीचा एक छोटासा प्लॅन ठरवला होता. अगं मम्मा तू या फुल डेजचा प्लॅन केला ना तर खरंच खूप छान आहे, एकदम फंटॅस्टिक. पण मात्र हे सगळं कळण्याआधीच मी आणि सायलीने संध्याकाळी एका कॅफेमध्ये टेबल बुक केलं आहे. पण मात्र मम्मा तुझी जर काही हरकत नसेल तर मी आणि सायली संध्याकाळी थोड्या वेळासाठी बाहेर जाऊन येऊ का? तर मग कल्पनासुद्धा शांत होते आणि आश्चर्याने आता अर्जुनकडे बघत असते. मग त्याच्यानंतर आता सगळे कल्पनाला खुणावून सांगतात, म्हणजे सगळ्यांना त्यांना जाऊ द्यायचं असतं पण मात्र तरीसुद्धा त्यांची थोडी गंमत करायची असते. त्याच्यामुळे कल्पना आता अर्जुनला ओरडण्याचं नाटक करत त्याला म्हणू लागतो की हे काय रे अर्जुन, मी ना पूर्ण दिवसाचा प्लॅन केला होता, त्याच्यामुळे तुमच्या दोघांनाही घरातच थांबावं लागेल आणि तुमचं हे काय चाललंय, तुम्ही दोघंही बाहेर जायचा विचार करताय आणि ते फक्त दोघंच, आईची फक्त एवढीच किंमत असते का? आणि कल्पना शांत होते तर मग सायलीसुद्धा अडखळत अडखळत बोलू लागते की आई तसं काही नाही आहे, तुम्ही जर नाही म्हणत असाल तर आम्ही नाही जाणार. सायली आणि अर्जुन दोघेही आता अपसेट होतात आणि दोघेही शांत राहतात. घरातले सगळेसुद्धा आता अर्जुन आणि सायली त्यांच्या दोघांचीही गंमत पाहता शांत राहतात आणि ते दोघेही अपसेट झालेलं पाहता सगळेच आता घरातले मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. अर्जुन आणि सायली दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे बघत असतात, कारण त्यांना समजतच नाही की हे सगळं नेमकं चाललंय तरी काय. कल्पना आता अर्जुन सायलीला म्हणू लागते की तुम्ही दोघेही जरा वेडे का, नवरा बायकोला कॉफी प्यायला घेऊन जातोय आणि ते सुद्धा आईला विचारून आणि ते सुद्धा बिचकत बिचकत. आणि आता कल्पना प्रतापला म्हणत असते, हा काय तुमचा मुलगा शोभत नाही हा. याच्यावरती प्रतापचं म्हणणं असतं, अगं नाही, उलट शोभतोय, उलट तर तो माझाच मुलगा शोभतोय, कारण स्वतःच्या वाढदिवसाला तो बायकोला रोमॅन्टिक डेटला घेऊन जातोय. अगं तुझ्या नवऱ्याची उलट तो परंपरा चालवतोय. मग त्याच्यानंतर सगळे हसत असतात. अर्जुन आता म्हणत असतो, डॅडा रोमॅन्टिक असं काही नाही, पण आम्ही सहजच जातोय. तर प्रतापसुद्धा म्हणतो, हो का, आम्ही सुद्धा पूर्णाजीला ना जाताना हेच सांगून जायचो. पूर्णाजी आता म्हणते, आणि तेव्हा तुम्ही दोघंही खोटं बोलायचात ना हे मला माहिती होतं, पण बघा ही पोरं दोघंही खरं बोलून जात आहेत. मग त्याच्यानंतर आता सायली म्हणू लागते, पूर्णाजी तुम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या वाढदिवसाची एवढी तयारी केलीत ना, म्हणून यांनी तुमची परवानगी घेतली. खरं तर आम्ही बाहेर जाऊन जेवणच करून येणार होतो, पण मात्र आता आम्ही पटकन जाऊन येऊ आणि घरात सगळे मिळून एकत्र जेवण करू.
मधुभाऊसुद्धा म्हणत असतात, हो जा, पण जेवणाच्या वेळेच्या आधी या, कारण तुम्ही दोघे इथे नाही म्हटल्यानंतर यांच्या कोणाच्याही घशाखाली घास नाही जाणार. आता त्याच्यानंतर चैतन्य अर्जुनला चिडवत म्हणतो, अर्जुन तुझ्या फार काही रोमॅन्टिक नसलेल्या डेटवरती तुम्ही जाऊ शकता, कारण तुम्हाला किल्लेदार, सुभेदार आणि पाटलांकडनं परमिशन मिळाली आहे. आणि मग आता सगळ्यांकडनं परमिशन मिळाली आहे म्हटल्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आता इकडे चैतन्य आणि अर्जुन दोघेही स्टडी रूममध्ये असतात आणि ते एकमेकांशी बोलत असतात. प्रिया आता त्यांच्या दोघांनाही पाहते आणि स्वतःचीच विचार करत म्हणते, अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही स्टडीमध्ये जाऊन काय बोलत असतील? मग त्याच्यानंतर प्रियाला त्यांचं बोलणं ऐकायचं असतं, म्हणून प्रिया आता तिथेच बाजूला येते आणि चोरून चोरून त्यांचं बोलणं ऐकू लागते. इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेही बोलत असतात. तर मग अर्जुन म्हणतो, मला यार खूप टेन्शन आलंय. पण मात्र चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, अरे का घेतोयस तू एवढं टेन्शन, सगळं व्यवस्थित होईल. अर्जुन म्हणत असतो, मी ज्या दिवसाची वाट बघत होतो ना तो दिवस आता फायनली आलाय. आणि प्रियासुद्धा त्यांच्या दोघांचंही ते सगळं बोलणं ऐकते. अर्जुन म्हणत असतो, आणि मला आज असं वाटतंय की आज माझी खूप मोठी परीक्षा आहे, मी आज पास होईल ना? तर मग आता चैतन्य म्हणतो, हो तू पास होणारच, आज फायनली तू सायली वहिनीला प्रपोज करणार आहेस. इकडे आता प्रिया चैतन्य अर्जुन यांच्या दोघांचंही ते सगळं बोलणं ऐकते आणि आता स्वतःचीच विचार करत म्हणते, वाटलंच होतं मला, अर्जुनने सायलीला प्रपोज करण्यासाठीच ही डेट ठरवली आहे आणि माझ्या हातामध्ये आता खूप कमी वेळ उरलाय आणि माझी आता सगळी तयारी झाली आहे. त्याच्यामुळे अर्जुन आता सायलीला जी रिंग आणलेली असते ती रिंग आता त्याच्या बागेमध्ये शोधू लागतो. अर्जुन तिकडनं निघून जातो. तेवढ्यात लगेच आता सायली इकडे खाली येते. अस्मिता आणि पूर्णाजी दोघीही एकमेकींशी बोलत असताना तेवढ्यात अस्मिताचं लक्ष आता इकडे सायलीकडे जातं आणि अस्मिता सगळ्यांना सांगते, अरे वा, सायलीने आज नवीन साडी नेसली आहे. सगळेच आता आश्चर्याने सायलीकडे बघायला लागतात आणि सायली एवढी सुंदर दिसत असते ते पाहता सगळेच खूप खुश होतात. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना म्हणते की सायली तू खूप छान दिसतीयस. प्रताप सायलीला म्हणत असतो, काय गं अर्जुन आणि तू एकत्रच निघणार होतात ना? पण मात्र सायली म्हणते की नाही बाबा, मी पुढे जाणार आहे. मग त्याच्यानंतर अश्विन म्हणतो की नक्कीच यांचा काहीतरी दुसरा प्लॅन दिसतोय. मग आता त्याच्यानंतर सगळे हसत असतात आणि सायली आता सगळ्यांचा निरोप घेऊन तिकडं निघून जाते. तेवढ्यात आता स्टडीमधनं अर्जुन आता हॉलमध्ये येतो आणि रविराज आता अर्जुनला म्हणतो, काय हो तुमची बायको तर पुढे निघूनसुद्धा गेली, तुम्हाला नाही जायचं का? याच्यावरती चैतन्य आता म्हणतो, काय हो सर, त्याला असं अफोर्डनेस होईल असे तरी प्रश्न त्याला असे तरी प्रश्न आजच्या दिवस त्याला विचारू नका. लाजून तो केवढा लाल झालाय बघा. अर्जुन सुद्धा आता लाजच म्हणतो की चला मी पण आवरून घेतो आणि अर्जुन चैतन्याला घेऊन आता इकडे रूममध्ये न निघून जातो. पण मात्र प्रिया तर खूपच घाबरलेली असते. त्यानंतर आता रूममध्ये आल्यानंतर अर्जुनला काय करावं काही सुचत नसतं. अर्जुन आता चैतन्याला म्हणत असतो, मी काय करू, मला काहीही समजत नाहीये. चैतन्य अर्जुनला शांत करत म्हणत असतो, सगळ्यात आधी शांत हो आणि तुझ्या या सुंदर मुखड्याला खूपसुरत बनव. अर्जुन आता म्हणत असतो, मला ना पटकन जायचंय, शेवटी ना तो दिवस आलाय आणि कधी मी कॅफेमध्ये पोहोचतोय ना असं मला झालंय. अर्जुन आता कपडे चेंज करण्यासाठी आता तिकडनं निघून जातो. अर्जुन सुद्धा आता तयार होत असतो. चैतन्य अर्जुनला तयार होण्यामध्ये मदत करत असतो. त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य अर्जुनला तयार होण्यासाठी मदत करतो आणि अर्जुन खूपच खुश असतो.
अर्जुन एकदम डॅशिंगमध्ये तयार होतो. त्याच्यानंतर सायली आता त्या कॅफेमध्ये आलेली असते आणि सायलीने अर्जुनसाठी आता चाफ्याची फुलं घेतलेली असतात. सायलीसुद्धा खूप खुश असते. तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच तेज झळकत असतं आणि सायलीसुद्धा खूप सुंदर दिसत असते. मग त्याच्यानंतर सायली आता इकडे कॅफेमध्ये येते. मग तो कॅफेचा मालक सायलीचे स्वागत करतो आणि सायलीला सांगतो की मॅम welcome आणि तुमचं टेबल रेडी आहे. मग सायली लगेच त्यांच्या टेबलकडे येते. अर्जुनसुद्धा आता गाडीमध्येच असतो आणि अर्जुनसुद्धा तिकडे त्या कॅफेमध्ये येत असतो. तिच्या मनातली भावना आता अर्जुनसमोर व्यक्त करायची म्हटल्यानंतर सायलीसुद्धा खूप खुश असते आणि आता स्वतःला कशीबशी सावरत असते. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आहोत अर्जुन आता त्या कॅफेमध्ये आलेला असतो. सायलीला आपल्या मनातली भावना व्यक्त करायची म्हटल्यानंतर अर्जुनसुद्धा खूप घाबरलेला असतो आणि सायलीलासुद्धा खूप धाकधूक वाटत असते. मग त्याच्यानंतर अर्जुन कॅफेमध्ये आल्यानंतर तो सायलीच्या जवळ येतो आणि सायलीला म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि सायलीसुद्धा लाजत म्हणते की हो, मला देखील. आणि अर्जुन सायलीला I love you बोलायला लागतो. पण मित्रांनो, पुढील भागामध्ये नेमकं होणार तरी काय हे पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.